प्लेन क्रॅश झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. रशियन लष्करी विमान कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. मीडिया रिपोर्टनुसार या अपघातात विमानातून प्रवास करणाऱ्या लष्करातील सर्व पंधरा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची दुःखद माहिती समोर येते. रशियन लष्कराचे I L seventy six विमान जमिनीच्या दिशेने उतरताना त्याच्या एका इंजिनला आग लागल्यानं हा अपघात झालाय आणि त्यानंतर विमान कोसळलंय. या विमान अपघाताचा video viral झाला असून फुटेजमध्ये क्रॅश साईटवरून काळ्या धुराचे लोट उठताना दिसत आहेत. रशियन मीडियाने दिलेल्या वृत्तात म्हटलंय की लष्करी मालवाहू विमानाला आग लागली आणि मॉस्कोच्या ईशान्येकडील इव्हानोव्हो प्रदेशात अपघात झाला. मंगळवारी ही घटना घडली. रशियन लष्करी मालवाहू I L seventy six विमान जमिनीच्या दिशेने उतरत असताना त्याच्या एका इंजिनला आग लागली आणि यानंतर विमान कोसळलं, अशी माहिती the Moscow टाइम्सने दिली आहे. या विमान अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रशियाच्या एका मालवाहक विमानाचा मंगळवारी अपघात झाला. अपघाताच्या वेळी विमानात पंधरा जण होते. या घटनेची माहिती देताना रशियानं सांगितलं की मंगळवारी उड्डाण घेतल्यानंतर Ilyushin I L seventy six हे लष्करी मालवाहू विमान क्रॅश झालं. अपघाताच्या वेळी विमानाच्या इंजिनला आग लागली, त्यामुळे हा अपघात झाला. अपघाताच्या वेळी विमानात पंधरा जण होते. दरम्यान युक्रेनियन प्रिझनर्स ऑफ वॉरसह रशियन लष्करी विमान क्रॅश झाल्यानंतर एक महिन्यानंतर ही आणखी एक दुर्घटना घडली. रशियन मीडिया रिपोर्टनुसार या दुर्घटनेत विमानातून प्रवास करणाऱ्या पंधरा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. रशियाच्या संरक्षण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार रशियन लष्कराच्या मालवाहू विमानाला अपघात झालाय. विमान उड्डाणानंतर लगेचच कोसळलं. त्याच्या एका इंजिनला आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. रशियन सोशल मीडिया या विमान अपघातासंबंधित एक video viral होतोय. या व्हिडिओमध्ये एक विमान जळत्या इंजिनसह खाली कोसळताना दिसतंय. विमान खाली कोसळत असताना धुराचे प्रचंड लोट आकाशात उठताना व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत.